हॅलो, तिथं मंडणगडमध्ये शेतकरी आले, सगळे शेतकरी टँकर सोडत नाहीत. शेतकरी आले तिथं, त्यांचं बिल केलं नाही म्हणून टँकर इथनं सोडत नाहीत म्हणलं. हॅलो, तिथं मंडणगडमध्ये शेतकरी आले, सगळे शेतकरी टँकर सोडत नाहीत. शेतकरी आले तिथं, त्यांचं बिल केलं नाही म्हणून टँकर इथनं सोडत नाहीत म्हणलं.
हॅलो.
ती बोलणार त्यांना.
हॅलो, सगळे शेतकरी आले तिथं, टँकर सोडत नाहीत. पेमेंट आमचं झालं नाही, आम्ही टँकर सोडणार नाही. एक पेमेंट आपलं 10 दिवसात एक. ऐका ना साहेब, आता मी काय करू ते सांगा तुम्ही.
उशीर आहे.
हॅलो.
त्यांचं नाव काढ.
हॅलो.
टँकर थांबवला ना.
अहो साहेब, इथं 100 शेतकरी जमलेत. एक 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 मिनिट.
हॅलो, संतोष कुटेकर बोलतोय साहेब. हा, बोला.
टँकर देत नाही म्हणा.
संतोष कुटेकर बोलतोय. हा, बोला. नाही नाही, मला तुम्ही एक सांगा, पेमेंट डेअरीतून निघाला ना? हॅलो. नाही नाही, तुम्हाला आता आता काय जमणार नाही. आम्ही बरेच दिवस गप्प बसले हो. नोव्हेंबरच्या 1 त्या 20 तारखेपासून पेमेंट कुठं आहे सांगा मला 20 दिवसाचा. नाही नाही, होईल कधी, होईल कधी, अहो, होईल कधी, होईल कधी मला सांगा ना तुम्ही, होईल कधी? नाही नाही, काय दळवींशी बोलणं नाही झालं. आम्ही दूध टाकलं, आमच्याशी बोला. काय ते इथं पेमेंट आणा आमचा. कोणत्या पुढचा कोणता?
नाही होणार.
ठीक आहे, गाडी.
अहो, पुढच्या होणार ना. एक मिनिट थांबा थांबा. तुम्हाला पुढचा होणार नाही. आता आजपर्यंत झालेला पेमेंट तुम्ही द्या पूर्ण आता. 100 लोक जमलेत, मी एकटा मान्य करीन. अहो साहेब, शिर्के साहेब, तुम्ही ही वेळ आणली होत कशाला मला सांगा तुम्ही.
नाही नाही, इथं सगळे लोक
ए, हा वेळ मारून येतोय, हा वेळ मारून येतोय.
उद्या टँकर पाठवणार नाही.
कॅश घेऊन ये इकडे, कॅश घेऊन ये.
एक मी एक्स्ट्रा समजू शकतो, पण हे कोण लोक ऐकणार नाही तुम्हाला सांगतो.
ए सोनू, कॅश नसेल आला, फोर व्हीलर आणायला सांग. फोर व्हीलर मध्ये 5
आम्ही गाडी
नाही, नाही,
हा फोर व्हीलर इथं ठेव आणि ह्या टँकर घेऊन जा.
तुम्ही एकतर फोन उचलत नाही, तुम्ही आम्हाला फाट्यावर मारता, एकतर आमचे पैसे खाता.
इथं तो काटा किती दिवस झाला बदलला नाही तिथं.
तोच काटा अजून.
धंदे लावला का तुम्ही?
समीर, हो समीर शेठ, आणि बोनसचा कधी होणार? काय काय किती आहे? मला सांगा, हे काय आम्ही काय खोज्याचं दुकान आहे काय?
इथं बोनस पण येऊ द्या, तोपर्यंत गाडी काय हालत नाही ना, आम्ही काय इथून बाहेर पडत नाही.
दिवाळीचा बोनस काय नवीन वर्षाला भेटतो, हे काय आम्हाला माहित नाही काय?
नाही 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 नाही.
गाडी देणार
नाही बोनसची, ह्यांनी पैसे खाल्ले बोनस.
ते आम्हाला ते सगळं आता सगळं भेटलंय. तुम्ही 2 दिवसांनी या सगळा घेऊन आणि हा टँकर 2 दिवसांनी घेऊन जा.
बस, फोन कट कर.
आता काय फरक नाही पडत.
फोन कट कर.
तेव्हा तुम्हाला कलकल लागेल, तेव्हा तुम्हाला कलकल लागेल, त्याशिवाय लागणार नाही.
फोन कट कर.
बोनस ह्यांनी खाल्ले, सिस्टीम नाही डेअरी.
आज किती दिवस मी तुम्हाला फोन करून सांगतोय बोनसचे पैसे टाका, बोनसचे पैसे टाकला, घेतला का तुम्ही मनावर? काय हे बघा, हे तुम्ही ना हे गोड बनणं सोडून द्या, आम्ही काय त्याला बली नाही पडणार, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही आपलं साहेब साहेब केलं म्हणजे काय आम्ही गप बसायचा काय? काय दलवी काय करणार आहे? दलवी काय करणार आहे इथं?
काय गरज नाही.
बोल, दलवी कोण ओळखत नाही, तो पण फोन फोडून टाकू आता.
आमचे पैसे
टाकला आम्ही तुमच्या टँकर मध्ये.
हॅलो, आमचे पैसे तरी देणार आहेत का आता? त्यांना फोन लावता तुम्ही, त्याच्याकडे सारखा सांगता फोन द्या फोन द्या. दलवी आमचे पैसे देणार का?
त्याचा फोन पण फोडून टाकू इथं.
हा काय रे, हा गोड बोलून वेळ मारतो फक्त.
दोन तीन दिवसात बरोबर आहे. आता आम्हाला आणि पैसे ना आमच्याकडे, म्हशी उपाशी मारतायत, गाई उपाशी खाद्य बंद केला, सर्व केला.
डेअरीचा खाद्य बंद केला.
गाडी घेतली तर हप्ता भरायचा उठणार.
हा? तुम्ही फक्त सांगता हा?
नाही देणार.
नाही देणार.
बँकवाले पाठीमागे हप्ता भरायला सांगतात बँकवाले.
आज आज आम्ही दलवीला दलवीला मारणार आम्ही, आज दलवीला मारणार, कारण ते दूध आमचा घेतात ना, दलवीला मारणार आम्ही.
बँकेची जिम्मेदारी कोण घेणार?
दररोजी गाडी जाऊन तिथे जाऊन देणार नाही आम्ही.
कुठंच काय ते देणार नाही. तुम्हाला काय बोलायचं बोला.
चावी पण काढून घेतली.
तुम्ही येताय का नाही इथं?
तुम्ही येताय का नाही फक्त एवढं सांगा.
येताय का नाही तेवढं विचारा.
बस.
आता बरोबर फोन.
सांगा, तुम्ही काय करणार आहात?
उद्या
शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे मला ऐकू दे.
उद्या गाड्या घेऊन जा.
हो, उद्या संध्याकाळ म्हणजे काय शिक्का नाही मारलेला तो आता होऊ शकतो, उद्या होऊ शकतो म्हणजे आता होऊ शकतो.
तुमच्याकडे पैसे 10 तारखेला आलेत ना, मग ते करा काय ते तुम्ही आम्हाला काय तुम्ही बघून घ्या, तुम्ही पैसे use
तुमचा प्रश्न आहे, तो आमचा प्रश्न आहे.
मी काय बोलतो, एक मिनिट मला बोलू द्या.
एक मिनिट, एक मिनिट,
एक मिनिट, तुम्हाला नसेल होत तर तुमचे बंधू आहेत संतोष शिर्के, त्यांना बोलवून घ्या आता इथं. बोलवा त्यांना, होत नसेल तर त्यांना बोलवून घ्या. ते पण कुठं?
उद्या सकाळच्या गाडी पाठवतो. आम्ही इथं थांबतो, बोलवून घ्या.
एक तर पेमेंट तुम्ही ऑनलाईन करता मोबाईलवर आणि आम्हाला सांगता शनिवार आहे, रविवार आहे, सुट्टी आहे. आम्ही काय येडं आहोत? आज होईल, उद्या होईल, परवा होईल. आम्ही तुमच्याकडे मेहनत करून दूध टाकायचं नाही, आम्ही तुमची वाट बघत बसायचं पेमेंट.
त्या दिवशी नोव्हेंबर महिन्यामध्ये 10चा पेमेंट 15ला पडतो. तो 15चा 18 करता करता 21 22ला झाला तो पेमेंट, म्हणजे 5 दिवस लेट. परत म्हणजे नाही, परत 10, परत 11, 11 ते 20चा पेमेंट, 11 ते 20चा पेमेंट 25ला, तो 28ला पेमेंट झालाय.
मग तो जाऊ द्या. आज तारीख किती आली? 27 तारीख आली. 25ला payment आला
काय कायचं झालाय, काय कायचं झाला नाही.
हे नका रे भांडू, चाव्या घ्या काढून, राहू द्या ना.
हा,
कशाला भांडू?